मेटाचे सीईओ मार्क झुकरबर्ग यांच्या अडचणी चांगल्याच वाढणार आहेत. भारतीय लोकसभा निवडणुकांवर त्यानं असं काही भाष्य केलंय की आता त्याला लोकसभेची समिती समन्स पाठवणार आहे. मार्क झुकरबर्गनं नेमकं काय म्हटलंय आणि आता भारताकडून काय कारवाई केली जाईल, पाहूयात एक रिपोर्ट.
मार्क झुकरबर्ग मेटाचे सीईओ आणि जगभरातील तरुणाईच्या आदर्श व्यक्तिमत्वांपैकी एक. मात्र हेच मार्क झुकरबर्ग आता चांगलेच अडचणीत सापडले. त्याचं झालं असं की झुकरबर्ग यांनी भारतीय लोकसभा निवडणुकांबद्दल भाष्य केलं. मेटा सीईओ झुकरबर्ग यांनी दोन हजार चोवीस मधील निवडणुकांविषयी बोलताना भारताचं चुकीचं उदाहरण दिलं. त्यामुळे भारतीय संसदीय समिती आता मार्क झुकरबर्ग यांना समन्स बजावणार आहे. त्यासाठी संवाद आणि माहिती तंत्रज्ञान समितीचे प्रमुख निशिकांत दुबे यांनी मेटा आणि झुकरबर्ग यांना समन्स बजावणार असल्याची माहिती दिली आहे. लोकशाही देशांबद्दल चुकीची माहिती देणं म्हणजे त्या देशाची प्रतिमा मलिन करण्यासारखं आहे. मार्क झुकरबर्ग यांनी भारताची माफी मागितली पाहिजे असं मत दुबे यांनी व्यक्त केलंय. मार्क झुकरबर्ग यांनी जो रोगन यांच्या पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीत दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या निवडणुकांबाबत मत व्यक्त केलं होतं. त्यात त्यांनी भारताचं उदाहरण दिलं. मार्क म्हणाले,
दोन हजार चोवीस हे वर्ष जगभरातच निवडणुकांचं वर्ष होतं. भारतासह इतर देशांमध्ये निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये विद्यमान सरकारं कोसळली. जागतिक स्तरावर काही कारणं होती. महागाई किंवा आर्थिक संकट अशी काही कारणं होती. तर कोविडशी लढणाऱ्या सरकारांवरही लक्षणीय परिणाम झाला. त्यामुळे भारतासह इतर देशांमधील सरकारांचा निवडणुकीत पराभव झाला. कोविड स्थिती हाताळता न आल्यानं लोकांचा लोकशाही संस्थांवरील विश्वास उडाला.
मार्क झुकरबर्ग यांनी भारताचं उदाहरण चुकीच्या पद्धतीनं दिल्यानं भारतात याचा निषेध व्यक्त होतोय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी झुकरबर्गला सडेतोड उत्तर दिलंय. त्यांनी सोशल मीडियावर कोविड काळातील भारतातील कार्याचा दाखलाच दिलाय.
भारत ही जगातील सर्वाधिक मोठी लोकशाही आहे. भारतात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत चौसष्ट कोटी मतदार सहभागी झाले. भारतीय मतदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच पसंती दिली. एनडीएवरील विश्वास त्यांनी मतदानातून दाखवून दिला. कोविडनंतर भारतासह विद्यमान सरकार पराभूत झाली हा झुकरबर्ग यांचा दावा चुकीचा आहे. ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्न, दोन पूर्णांक दोन अब्ज लोकांना मोफत लस, कोविड दरम्यान जगभरातील देशांना मदत करण्यापासून ते भारताला वेगवान अर्थव्यवस्थेकडे नेणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा तिसऱ्या टर्ममधील निर्णायक विजय हा सुशासन आणि जनतेच्या विश्वासाचा पुरावा आहे.
असं उत्तर अश्विनी वैष्णव यांनी फेसबुक आणि एक्स या दोन्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मार्क झुकरबर्गला टॅग करत दिलंय. मार्क झुकरबर्ग सारख्या एका जागतिक व्यक्तिमत्वानं, ज्याच्या मतांचा जगभरातील तरुणांवर परिणाम होतो, विनाकारण भारताचं नाव घेत चुकीची माहिती देणं हे आता त्यांना भोवणार आहे असं दिसतंय. त्यांच्या वक्तव्याचे तीव्र पडसाद भारतात उमटले. त्यामुळे संसदीय समितीनं त्यांना समन्स पाठवण्याचा निर्णय घेतलाय.
आणि झुकरबर्ग यांनी माफी मागावी अशी मागणी केली आहे. आता याला झुकरबर्गकडून काय प्रतिसाद मिळतो, ते खरंच माफी मागतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi.